शेतकरी बांधवांनो, मागच्या एक 2-3 वर्षापासून चिया पिकाबाबतीत बरेचसे शेतकरी विचारणा करतात, पाहणी करतात, सर्च करतात. बऱ्याचशा पेपरमध्ये सुद्धा याच्या यशोगाथा जे आहे ते म्हणजे लखपती पीक अशा पद्धतीनं त्याचं थोडंसं फार म्हणजे प्रोपोगंडा खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलेला. तर मागील 2 हंगाम झाले, म्हणजे 2 वर्ष झालं चियाची शेती केलेले इथं कुंभेफळ येथील शेतकरी आहेत.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
नितीन माणिकराव सोनवणे.
तर सोनवणे साहेब आहेत, त्यांनी मागच्या 2 वर्षापासून चिया पीक केलेलं आहे. तर त्यांचे काय अनुभव आहेत थोडंसं आपण जाणून घेऊ. आता चिया आपण 2022मध्ये पण केलं होतं आणि 2023मध्ये पण केलं होतं.
हां.
हे दोन्ही रब्बी हंगामाला केलं होतं ना?
हो.
तर पहिल्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही बी आणलं होतं चियाचं, तर काय किलोनं आणलं होतं?
750 रुपये किलो.
750 रुपये किलो याप्रमाणे, म्हणजे जवळपास 75,000 रुपये क्विंटल या दरानं जे आहे ते त्यांना बी पडलं होतं.
रुपये क्विंटल.
तर ह्याच्यामध्ये आता कीड आणि रोग येत नाही असं बरेच जण म्हणतात, पण आपल्याला जे काही निदर्शनास आलं होतं,
वाळवीचा एकच आजार आलता आपल्या पिकाला आणि नंतर पुन्हा त्याच्यात कीड काहीच नव्हती.
बर, हां, वाळवी एक आणि थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्याला हिरव्या रंगाची आळी सुद्धा दिसली होती, थोड्या प्रमाणामध्ये होती.
आळी दिसली होती,
पण जसं जसं पीक पद्धतीमध्ये म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी हे पीक वाढतील तर तसं त्या ह्या सुद्धा किडींचा तिथं प्रादुर्भाव होतो. ह्यांच्या शेतामध्ये तो झाला होता, त्याच्यासाठी तुम्हाला फवारणी सुद्धा घ्यावी लागली होती.
घ्यावी लागली.
म्हणजे पेस्टोइडची फवारणी त्यांनी अळीवर्गीय कीटकांच्या व्यवस्थापनासाठी तिथं घेतली होती. आणि काय दुसरं माईट्स आले होते का? बारके बारकं काय आलं होतं?
बारकी पांढरे आपले बुरशी खोडाला आलं तर बुरशी वाळवी
मग ती वाळवीच होती समजा, त्याचं काही नाही. वाळवी आणि हे दोन सांगितलेल्या किडी ज्या आहेत त्या आलेल्या होत्या.
दोन
आता त्याच्या पुढं जाऊन सगळ्यात महत्त्वाचं, हार्वेस्टिंगला जसं आपण तूर किंवा आता सोयाबीन डायरेक्ट हार्वेस्ट करू शकतो, असं काय हा यंत्र आहे का ह्याला?
नाही. हार्वेस्टिंगला सगळ्यात सगळ्यात अवघड पीक म्हणजे चियाचे हार्वेस्टिंग.
कापणी करावं लागतं. हा, हार्वेस्टिंगच्या बाबतीत अवघड म्हणजे असं आहे की एकदा त्याच्यात वाळलं, ते पूर्ण जर वाळलं चांगलं आणि त्या टाइम पिरियडमध्ये जर आपल्याला मजूर भेटले नाहीत तर प्रचंड अडचणींचा सामना करावा लागू शकतो.
अडचण वाटोळच होतं,
सगळं वाटलं होतंय, कारण की त्याचा पेटा धरला, झाड धरलं आणि कापायला धरलं आणि थोडंसं जरी वाकडं झालं तर त्याच्या टोपणातून सगळं फुलासहित जे काही लागलेला माल आहे तो सगळा जो आहे तो खाली शेतामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गळतो आणि तो पुन्हा नंतर उगवून येतो.
फुलासहित त्या टोपणासहित खाली निघून पडतं, उगवून येतो दुसऱ्या वर्षी
ही सुद्धा एक मोठी अडचण कापणी दरम्यान आहे. आणि कापणीला लेबर भरपूर लागतात. आता सध्या शेतामध्ये अडचणी एकच आहेत की माणसं भेटना गेले, तो एक विषय आहे.
माणसं
त्याच्या पुढं जाऊन कापणी झाली, समजा लेबर भेटले किंवा घरच्या लोकांनी जरी केलं तर पुन्हा काय अडचण आहे हार्वेस्टिंगच्या बाबतीत? मळणी कशी आहे?
हार्वेस्टिंग केल्यानंतर त्याला चाळावंच लागतं, उधळावंच लागतं.
चाळावंच लागतंय, पण मळणी करतानाही आपल्याकडे काही मशनी नाही येतात. सगळा बऱ्यापैकी माल मग किती टक्के, 40-50% माल तर त्या पंख्या वाटच पुढं जात असेल.
वाटोळं होतं. 40%, 40%.
40% माल जो आहे तो पुढं जातो. आता तुम्हाला दोन हंगामात काय ॲव्हरेज आलं एकरी?
एकरी पहिल्या हंगामात 4, 4.25 क्विंटल आले आणि दुसऱ्या ह्याच्यात 3 क्विंटल.
3 क्विंटल आणि 4 क्विंटल. मी जेवढे काही प्लॉट फिरलेले 3-3.5 क्विंटलच्या वर कुणालाच आलेलं नाही.
कोणालाच येत नाही ॲव्हरेज. 4, 13,000नं विकलं पहिल्या हंगामातलं, दुसऱ्या हंगामातलं विकलं नाही.
आणि तुम्ही काय भावाने विकलं? 13,000 रुपये क्विंटल. बघा, म्हणजे घेतलंय बी 75,000नं आणि विक्री केलेली आहे फक्त 13,000नं. म्हणजे हा जो काही प्रोपगंडा आहे आणि ही जी काही चुकीच्या पद्धतीनं सगळं चालू आहे, म्हणजे तसं पाहायला गेलं तर उत्पादन खर्चाचा विचार करता हे सुद्धा पीक परवडत नाही.
नाही.
हा सुद्धा विचार जो आहे तो कुठंतरी शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ. धन्यवाद.